नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचं उत्पन्न वाढवण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेणार आहोत. जर आपण अशा प्रकारे नियोजन केलं तर आपण सोयाबीनच्या पिकामधून चांगलं उत्पन्न मिळवू शकाल. तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचं उत्पन्नामध्ये वाढ करण्यासाठी बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची ठरते. तर बरेचसे शेतकरी बीज प्रक्रिया करून सोयाबीनची पेरणी करीत असतात, पण जे शेतकरी जुन्या वर्षीचं बियाणं म्हणजेच घरचं बियाणं वापरत असतात असे शेतकरी सोयाबीनची बीज प्रक्रिया न करता तशीच पेरणी करतात. परंतु असं न करता आपण सोयाबीनची बीज प्रक्रिया करूनच ती पेरणी केली पाहिजे, कारण यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टळतो आणि आपल्या उत्पादनामध्ये भर पडते. तर बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण कार्बेंडाझिम किंवा रायझोबियम किंवा थायरम या औषधांची आपण बीज प्रक्रिया करू शकता. बीज प्रक्रिया केल्यानंतरच आपण सोयाबीनच्या पिकाची पेरणी करा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनचं पीक हे कमी कालावधीचं पीक आहे, तर त्याच्यामुळे त्याला सुरुवातीलाच खतं देणं जास्त फायद्याचं ठरतं. त्यामुळं सोयाबीन पेरणी करताना आपण सोयाबीनला स्फुरदयुक्त खतं द्या. स्फुरदयुक्त खतं सोयाबीनच्या पिकाला जास्त फायद्याची ठरतात. त्यामुळे आपण स्फुरदयुक्त खतामध्ये 12-32-16 किंवा 14-35-14, 1840 किंवा पुन्हा 20-20-0-13 किंवा मग सिंगल सुपर फॉस्फेट ही खतं आपण सोयाबीनच्या पिकाला देऊ शकतात, कारण ही जी खतं आहेत ही स्फुरदयुक्त खतं आहेत. आपण स्फुरदयुक्त खतं देत असताना त्यामध्ये सल्फर 5 ते 10 किलो देणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सोयाबीनच्या पिकाची चांगली वाढ होऊन ते उत्पादनामध्ये नक्कीच भर पडेल. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तण व्यवस्थापन. सोयाबीनच्या पिकामध्ये योग्य वेळी तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आपण दरवर्षी बघतो की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाबीनी फक्त त्या रानामध्ये गवत झाल्यामुळे वाया जातात. त्यामुळे आपण वेळेवर आपल्या शेतातील तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तण व्यवस्थापन करण्यासाठी आपण खुरपणी किंवा कोळपणी या पद्धतीचा अवलंब करू शकता किंवा मग आपण वेळेवर तणनाशकाची फवारणी देखील करू शकता. सोयाबीनच्या पिकामध्ये दोन पद्धतीनं तणनाशकाची फवारणी करता येते. एक म्हणजे पेरणी करताना किंवा त्यानंतर 1-2 दिवसांनी उगवण्याच्या अगोदर, किंवा मग दुसरं पद्धत म्हणजे सोयाबीनचं पीक उगवल्यानंतर 20-21 दिवसांनी फवारणी करायची गवत उगवल्यानंतर. तर सोयाबीनच्या पिकावर जे आपण पेरणी करताना तणनाशक वापरायचं आहे त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, कोणतं तणनाशक वापरायचं, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जाऊनसुद्धा आपण व्हिडिओ बघू शकता.
तर आपल्याला योग्य वेळी तण व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा मुद्दा म्हणजे आपण जर घरगुती बियाणं वापरत असाल तर मग त्याची उगवण क्षमता तपासून त्यानंतरच आपण ते बियाणं पेरलं पाहिजे. कारण कसं होतं, एखाद्या वेळेस जर भिजलेलं सोयाबीन असेल तर त्याची उगवण क्षमता कमी झालेली असते आणि आपण तसंच जर उगवण क्षमता न तपासता ते पेरून दिलं तर मग जर पातळ झालं तर ते धड मोडावं पण वाटत नाही आणि ठेवावं पण वाटत नाही. त्यामुळे उगवण क्षमता तपासूनच नंतर ते पेरणी केलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे घरचं बियाणं जर भिजलेलं असेल तर आपण जे महामंडळाचं किंवा JS कंपनीचे जे वाण मिळतात कृषी विद्यापीठानं तयार केलेले ते वाण आपण पेरणी करू शकता. त्याचीसुद्धा बीज प्रक्रिया तपासूनच आपण पेरणी करा. त्याच्यानंतर आपला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनचं पीक हे जर पावसाचा खंड पडला तर सुकायला लागतं आणि खराब होतं. त्याच्यामुळं जर पाण्याची व्यवस्था असेल तर सोयाबीनचं पीक सुकायला लागण्याच्या आधी समजा पावसाचा खंड जर जास्त वाटत असेल तर पाणी व्यवस्थित द्या. ते आपण तुषार सिंचन पद्धतीने किंवा जमिनीवरूनसुद्धा देऊ शकता. जर आपण अशा प्रकारे जर नियोजन केलं तर नक्कीच आपण सोयाबीनच्या पिकामध्ये भरघोस उत्पन्न घेताल आणि आपल्याला चांगलं उत्पन्न मिळून नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनही नक्की दाबा.